आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole बाजारतळावर परस्पर वादातून एका तरुणावर चाकूनं सपासप वार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी. akole बाजारतळावर एका तरुणावर चाकूने वार करण्यात आले असून त्या तरुणाची प्रकृती चिंताजनक आहे. आज गुरुवारी akole शहराचा आठवडे बाजार होता. सायंकाळी 8:30 वाजल्याच्या सुमारास सर्व व्यापाऱ्यांची आवराआवर सुरू असताना मसाले विक्री करणाऱ्या प्रदीप सुरेश वाघिरे या तरुणावर गणेश नावाच्या इसमानं चाकूनं वार केले. प्रदीपच्या अंगावर चाकूचे वार मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे तो जागेवरच कोसळला. यावेळी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या प्रदीपला जमलेल्या नागरिकांनी तसंच सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ नाईकवाडी यांनी सुरुवातीला डॉक्टर गोरडे हॉस्पिटलला हलवलं. मात्र रुग्णाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यास भांडकोळी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. यावेळी डॉक्टर भांडकोळी यांनी प्रदीप वाघिरे याच्यावर उपचार सुरू केले. मात्र त्याची प्रकृती खालावत चालल्यानं तात्काळ त्यास संगमनेर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. akole बाजारतळावर ही घटना घडली तेव्हा कोल्हार घोटी रस्त्यावर काही पोलीस उभे होते. पोलिसांसमोरच ही घटना घडली असल्याची प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. आम्ही निवडणूक बंदोबस्तावर असल्याचं वरपे नावाच्या एका पोलिसानं सांगितलं. आतमध्ये घडलेला प्रकार आम्हाला माहिती नाही असं अजब उत्तर पोलिसांकडून मिळालं. दरम्यान प्रदीप वाघिरे याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यामुळं त्याची प्रकृती चिंताजनक आहे. ज्यानं चाकू हल्ला केला तोही जखमी झाला असून तो akole ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतोय. रुग्णालयात उपचार घेता घेता त्याने घडलेल्या प्रकाराची माहिती सांगत त्याचं म्हणणं अकोले टाइम्सला सांगितलं. akole पोलीस ठाण्याचे तत्कालीन PI Mithun Ghuge, Vijay करे यांचा akole तालुक्यातील जनतेवर आदरयुक्त दबदबा व वचक होता. मात्र नवनियुक्त PI Gulabrao Patil हे आपली छाप नागरिकांवर पाडण्यात अयशस्वी ठरले असून akole पोलिसांचा नागरिकांवर कोणत्याही प्रकारचा वचक राहिला नाहीये. मागच्या आठवड्यातच देवठाण गावात akole पोलिसांवर ग्रामस्थांनी दादागिरी केल्याची घटना घडली होती. अकोलेचे कार्यक्षम आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना समज देण्याची गरज आहे, अन्यथा संगमनेर सारखे अनुचित प्रकार akole तालुक्यात घडतील यात तीळ मात्र शंका नाहीये. दरम्यान या प्रकरणी akole पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून राजाभाऊ नाईकवाडी यांनी या घटनेबाबत प्रशासनाला खडेबोल सुनावले असून असे प्रकार पुन्हा घडू नये अशी दक्षता घ्यावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
गणेश बबन माने.
राहणार कुठलं? राहणार राहणार
नाही.
राहणार कुठलं?
कल्याण.
वय किती?
वय 44. साहेब, एक महिना सव्वा महिना झाला आमच्या मुलीने आत्महत्या केली. हे ते तुमचा शेती फार्म कुठं गेला? शेती फार्म तिथं राहायला होतो मी मेवण्याच्या घरी. त्याच्या पोरीने गळा फास घेतला ह्या लोकांच्यामुळे. यांचे घरचे सगळे जबाबदार आहे त्या पोरीला. आणि जेव्हा मी आलो त्यांना सांगितलं होतं पोलीस कंप्लेंट का नाही केली तुम्ही? त्यांनी घाई केली त्या पोरीची बॉडी जाळण्यासाठी. मी यायचा प्रयत्न केला होता तुमच्याकडं, ह्या लोकांनी येऊन दिला नाही मला तुमच्याकडून. तर आमचा एक लहान पोरगा बाजारात आला होता भाजीपाला घ्यायला. ह्या लोकांनी त्याला धमकी दिली की ह्याच्यात गांडीला आले, यांच्या माज आलाय, ह्यांना मारलं पाहिजे. म्हणून मी बोलण्यासाठी गेलो तिकडं.
पहिली सुरुवात त्यांनी, पण मी माझ्याकडचा होता चाकू मारला आहे ते खरं. हो, मी मारलं. त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या त्यांच्या भावंडांनी सगळ्यांनी मिळून, प्रदिप वाघिरे, संदीप वाघिरे, आकाश वाघिरे आणि आकाश पटेल, तो अनिल पटेल त्याचा भाऊ आणि पहिले त्यांच्या भावाचा पोरगा, त्यांनी सगळ्यांनी मिळून मारलं मला.
आज गुरुवार असल्या कारणाने गेल्या 2-3 महिन्यापासून रविवार आणि गुरुवार असा दोन बाजार भरत होते. नाही नाही रविवारची लिंक लागत ना गुरुवारची लिंक लागत. काम गुरुवारच्या नगरपंचायत आपलं काम जे चालू आहे बाजारतळात ते पूर्ण क्षमतेने जर झालं असेल तर मी पहिल्यांदा नगरपंचायतीला सांगतो का चारही बाजूनी कंपाऊंड आणि सुरक्षा देणं अतिशय गरजेचं आहे. राहिला विषय बाजाराचा, तर आतापर्यंत मी ऐकत होतो श्रीरामपूर, संगमनेर किंवा इतर राहुरी वगैरे हे ते. आज जो साधारण 6:45च्या दरम्यान एक प्रकार झाला भर बाजारात, म्हणजे एक जण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. समाज सुद्धा कोणी कोणचं काय झालं हे बघायला तयार नाही. आमच्यासारखे 4-2 जण तिथं वेळेला पोचतात म्हणून तरी बरं आहे. योगायोगाने एक जणाला कोणीतरी अगदी चाकूच्या वाराने भोकसलं गेलं होतं आणि तो रक्ताच्या थारोळ्यात भर बाजारात पडलेला होता. आमच्यासारख्याची अशा वेळेला डेअरिंग होत नाही. काय करायचं भाऊ, अशा वेळेस सगळं भयभीत वातावरण असतं. का त्या पोराला चाकूनी वार केले का नाही, परंतु आमच्यासारख्याला किमान या परिसरातली 10-5 किलोमीटर म्हणा, akole तालुक्यातली म्हणा, गावना गावना खेडं ना खेडं माझ्यासारख्याला माहीत आहे. म्हणून मला कळालं शाहूनगरच्या इथला काड्यावाल्याचा पोरगा गेले 2-3 पिढ्यांपासून तिथं ते वात्सल्य कुटुंब आहे आणि आम्ही बघितलं हा पोरगा रक्ताच्या थारोळ्यात आहे. मग अचानक एक 10, 15, 20 जणांनी त्याला धरलं आणि गोरडे डॉक्टरांच्या इथं नेलं. कसं बसं डॉक्टरांनी त्याला पाहिलं तर अतिशय वार जादा असल्यामुळं भांडकळे डॉक्टरांच्या इथं आणले, सगळा उपचार केला आहे. डॉक्टरांना सुद्धा भांडकळे डॉक्टरांना सांगितलं काय असेल ते गरिबाचे पोर आहे, नंतर काय ते त्यांचे नातेवाईक कोणी काय केले काय तो विषय नंतरचा आहे. पण समाजाने सुद्धा अशा वेळेस पुढं आलं पाहिजे, मदत केली पाहिजे. जर आज त्याचा जर जीव जर वाचला तर नक्की एक चांगलं काम होईल. अगस्त्य चरणी हीच प्रार्थना करेन मी का त्याचा जीव वाचो. पण ह्या अकोल्यात प्रशासनाची पकड कुठं राहिली का नाही हे सगळ्यात महत्वाचं आज येऊन ठेपलंय. श्रीरामपूर, राहुरी किंवा इतर तालुके आपल्याकडे होऊ नाही, भर दिवसा मर्डर होतात का काय अशी परिस्थिती आली. नवे नवे ते 4 दिवसापूर्वी देवठाणच्या इथं सुद्धा दंगल अशा प्रकारे होतात. प्रशासनाला मी विनंती करीन, काम तुमचं खूप चांगलं जरी असलं तरी जितका वचक तुमचा पाहिजे तितकं आज मी तिला वाटत नाही. मी पुन्हा एकदा विनंती करतो, akole पोलीस स्टेशन असो, नगरपंचायत असो किंवा इतर, तुम्ही प्रशासन म्हणून अतिशय कडकपणाने याच्याकडे लक्ष द्यावा एवढंच मी म्हणन. आज एक पोरगाचा एक खूप भयंकर हा वाचन किंवा नाही वाचन, पण आपण सगळे दुवा करू का हा पोरगा वाचावा, कारण अंतर्गत भांडणं बिंडणं सतत होतात. प्रेम, मच्छर, जिव्हाळा सगळ्याच्या सगळ्या समाजातून संपत चाललंय. हे संपायचं किंवा नाही हे सुद्धा समाजाच्या हातात आहे. प्रेम करा, मी असंच म्हणन, जिव्हाळा ठेवा, एकमेकावर लोभ ठेवा, हे सगळं जनतेतून संपत चाललंय. अकोला तालुका सर्व सर्व धर्माचा एक अकोला तालुका आहे, याला संपून देऊ नका. म्हणून प्रशासन आणि विशेष नगरपंचायत याच्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं. जादा आज बोलण्यात अर्थ नाही. ह्या मुलाला ज्याला काय कोणी काय वार केले अशी पद्धत चुकीची आहे. त्याचं खूप रक्त गेलंय. परमेश्वर त्याला दीर्घ आयुष्य देवो हे एवढंच म्हणतो आणि थांबतो. फार आज बोलण्यासारखं नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.